नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण आज अ, दत्ता जीवन शितोळे यांच्या शेतामध्ये आलो आहे. त्यांनी त्यांनी आत अत्याधुनिक पद्धतीने शहाऐंशी झिरो बत्तीसची लागवड आडसाली केलेली आहे आणि आज त्यांचा ऊस जवळपास तीस ते पस्तीस कांड्यावर आहे. त्यांच्या ऊसाला जवळपास चौदा महिने झाले असून त्या ऊसाची क्वालिटी आणि जाडी नंबर एक आहे. आणि ही व्हरायटी आहे शहाऐंशी झिरो बत्तीस गोल्ड. एकदम चांगल्या पद्धतीनं ऊसाची जोपासना त्यांनी केलेली आहे आणि अंतर आहे जवळपास पाच फूट सरीमधलं. ऊस सध्या तुम्ही बघू शकता, ऊसाची क्वालिटी एकदम नंबर एक त्यांनी तयार केलेली आहे. अत्याधुनिक पद्धतीने अ, खताचं योग्य नियोजन, पाण्याचा वापर अशा पद्धतीने एकदम चांगल्या पद्धतीचं ऊस हे केलेला आहे त्यांनी. आपण काय करूया आता, दत्ता शितोळे यांच्याकडूनच पूर्ण लागवड, मशागत, खते, बियाणे ह्या सर्व बाबींची माहिती आपण यांच्याकडून घेऊया.
मी दत्ता जीवन शितोळे, राहणार नायगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी इथे ही ऊस जी आहे ती एक कांडी एक डोळा लावलेला आहे आणि त्याला पूर्ण पाणी पहिल्यापासून ड्रीपनं दिलेलं आहे. ड्रीप आणि स्प्रे जेवढ्या तुम्ही फवारण्या करताल, जिब्रॉलिक ॲसिड, झिरो बावन्न चौतीस, बारा एकसष्ट फुटव्यासाठी त्याची सगळी पूर्ण स्प्रे करून मी आडसाली ऊस लावला गेल्या वर्षी. चौदा महिने पूर्ण होते ऊसाला ह्या. आणि खत खताचं प्रमाण कमी, सेंद्रिय खत जेवढा वापरेल तेवढा वापरलेला आहे. अशा पद्धतीमध्ये आता माझा ऊस तीस बत्तीस कांडीवर आहे. ते बरोबर बघू शकता तुम्ही. खत सुपर युरिया, पोटॅश हा एक महिन्याला दिलेला आहे. दुसऱ्या दो दोन महिने झाल्यानंतर झिरो बावन्न चौतीस हा ड्रीप वॉटर दिलेला आहे. तिसरा जी डोस आहे ते दहा सव्वीस सव्वीस, हा एकरी दोन पोते दहा सव्वीस सव्वीस आणि तीन पोते युरिया असा मी भेसळ डोस दिलेला आहे. त्याला जिब्रॉलिक ॲसिड, ड्रीप वॉटे आणि ह्युमिक ॲसिड ही खतं सोडलेलं आहे त्याला. तरी माझा अंदाज आहे की सत्तर ते पंच्याहत्तर टन ॲव्हरेज यावर्षी यायला पाहिजे ऊसाचं, कारण त्या पद्धतीमध्ये ऊस आणलेला आहे आपण. <clears throat> कारण अं, पहिल्यापासून जी बाळबांधणी जी जी ती जी आहे त्याची ती एकदम चांगल्या रीती केलेली आहे. बाळबांधणी महत्त्वाची आहे. बाळबांधणी म्हणजे मध्ये आंतरपीक घेऊन सध्या मी ऊस ह्या पद्धतीमध्ये आणलेला आहे चांगल्या पद्धतीमध्ये. <clears throat> आंतरपीक पहिल्या वर्षी आडसाई सोयाबीन घेतलेला आहे. सोयाबीन अं, वीस क्विंटल काढलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा मध्ये गहू घेतलेला आहे आणि गहू सध्या पाच क्विंटल काढून ऊस त्या पद्धतीमध्ये मी आणलेला आहे.